की आपले CRPFचे श्री सन्माननीय संजीव कुमारजी, जिल्ह्याचे खरं तर वेळ फार कमी आहे आणि कमी वेळामध्ये कार्यक्रमाला येत असताना या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून ते आजपर्यंतचा साक्षीदार म्हणजे मी व्यक्तिशः स्वतः आहे. बऱ्याचदा मॅडम असं म्हटलं जात आहे की राजकीय लोक आणि अधिकारी यांच्याकडे आज बघण्याचा एक दृष्टिकोन असा झाला आहे की राजकीय लोक फक्त निवडणुकीपुरतं पाहतात, त्यांचा स्वार्थ हा निवडणूकच असते, त्याच्या पलीकडे त्यांनी विचार करत नाही. आणि अधिकाऱ्यांकडे पण बघत असताना ह्या पद्धतीने पाहिलं जात आहे, 10 ते 6 हे काम करतात, 10 ते 6च्या पलीकडे यांना कोणत्याही विषयाची सामाजिक बांधिलकी यांची कोणत्याही विषयाची नसते, असंही आपल्याकडे पाहिलं जात आहे. पण मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की ह्या दोन्ही गोष्टीचा जर आज आपण इथं आपल्या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं की मराठवाड्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपले तत्कालीन रेल्वे मंत्री माननीय पियुषजी गोयल साहेब यांच्याकडे मला विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने बसण्याचा योग आला आणि ज्या चर्चेतून असं निघालं की मराठवाडा आणि आगामी काळातले मराठवाडा म्हणजे प्रश्न आणि भविष्य मराठवाड्याचं कसं राहायला पाहिजे रेल्वे म्हणून. आणि त्यावेळेस पियुष गोयल साहेबांसोबत चर्चा होत असताना एक विषय निघाला की इथं वरिष्ठ मंडळी बसलेले आहेत, बार्शी आणि आपल्याला माहित असेल कुरुडवाडी याच्यामध्ये चिंचखिल म्हणून एक स्टेशन आहे, चिंचखिल म्हणून एक स्टेशन आहे. आणि ब्रिटिशर्सच्या काळामध्ये ब्रिटिशर्सनी असं नियोजन केलं होतं की रेल्वेचे जे काही आपल्याला स्लीपर्स बनवायचे असतील, त्या गाड्या बनवायच्या असतील, त्यांचा नियोजित कारखाना हा चिंचखिल ह्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचा नियोजित कारखाना होता. आणि मग ह्याच्या माध्यमातून मी पियुष गोयल साहेबांना सांगत होतो की आमच्याकडे पाण्याची कमतरता आहे. त्या काळामध्ये ब्रिटिशर्सनी असा विचार केला होता की ह्या भागामध्ये रॉ मटेरियल, बाकीच्या नैसर्गिक ज्या आपल्याला नैसर्गिक गोष्टी लागतात त्याची कमतरता आहे, तर असं कोणतं तरी युनिट करा की ज्याच्यातून मॅनपॉवरचा उपयोग होईल, रोजगारी निर्माण होईल. तसं ते चिंचखिल ठिकाण त्यांनी ठरवलं होतं. मी पियुषजींना सांगितलं की हा जो विषय आहे की रेल्वे बोगीचा कारखाना हा मागच्या 75 वर्षापासूनचं स्वप्न, हे आजचं स्वप्न नाहीये. तर ह्याच्याकडे आपण बघत असताना मराठवाड्याला हा जर रेल्वे बोगीचा कारखाना जर आपण दिला, जे केंद्र सरकार विचार करत आहे की देशामध्ये नवे दोन रेल्वे कोच कारखाने सुरू करायचे आहेत, त्याच्यातला एक कारखाना हा लातूरला जर आला तर मराठवाड्याच्या युवकांना रोजगार या भागामध्ये निर्माण करण्यासाठी एक मोठी संधी मिळेल.
मी सुरुवातीला म्हणत असताना राजकीय लोकांचा दृष्टिकोन मी आपल्याला सांगितला, ते कामाच्या पलीकड, निवडणुकीच्या पलीकड विचार करतात. ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण काम करतो, सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब, हे काय निवडणूक म्हणून विचार करत नाही, देशाच्या भविष्यातल्या पिढीसाठी त्यांनी विचार करतात. आणि मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून कधीही कोणत्या रोजगाराची संधी मिळाली नाही. तर ज्यावेळेस पियुष गोयल साहेबांनी हा प्रस्ताव मांडला की मराठवाड्यामध्ये सर्वात अधिक रोजगार आहे, सर्वात अधिक त्या ठिकाणी मुलं मिळतात आणि त्यांना त्या ठिकाणी रोजगार देण्याचं काम आपण करायला पाहिजे, देशाच्या पंतप्रधानांनी एका मिनिटामध्ये माननीय पियुषजी गोयल साहेबांनी सांगितलेल्या गोष्टीला मान्यता दिली आणि त्याच्यानंतर ही प्रक्रिया सुरू झाली. हे झालं राजकीय मंडळीचं. मी त्याच्यामध्ये सुरुवातीला बोलत असताना अधिकाऱ्यांचाही उल्लेख केला. अधिकाऱ्यांचा उल्लेख का केला? ही जी कल्पना आहे, ही जी सुरुवात आहे, रेल्वे कोच कारखाना हा लातूरला यायला पाहिजे. आजकाल बऱ्याच गोष्टीचं श्रेयवाद चालत असत नाही, पण मी या व्यासपीठावर आहे, समोर आमची लातूरची सर्वच मान्यवर आहे, मला आवर्जून सांगायचंय, एक अधिकारी आपल्या लातूरमध्ये आज जसं इथं गोयल साहेब प्रोफेशनरी म्हणून आलेले आहेत, पहिली पोस्टिंग इथं ह्या जिल्ह्याचा सीओ म्हणून त्यांची झाली होती, ते गेडाम साहेब, प्रवीण गेडाम साहेब. आणि ज्यावेळेस त्यांची इथं पोस्टिंग झाली होती, त्यांनी इथं त्यांचा वेळ दिला होता आणि त्याच्यानंतर ते रेल्वे मंत्र्याचे पीएस म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जॉईन केलं. मी राज्याचा मंत्री असताना दिल्लीला कामाच्या निमित्ताने आपल्याकडचे अधिकारी आहेत, जुने संबंध, आणि ते अधिकारी एकदम सरळ स्ट्रिक्ट होता आणि त्यावेळेस आम्ही विरोधी पक्षाचे आमदार होतो आणि आम्हाला ते का आवडायचे, कारण ते चुकीचे कामं होऊ देत नव्हते, त्याच्यामुळे आम्हाला ते फार आवडायचे आणि त्याच्यामुळे आमचं त्यांचं चांगली वेवलेंथ जुळली होती. आणि दिल्लीत त्यांना भेटल्यानंतर त्यांनी मला एक गोष्ट, हा विषय सांगितला त्यांनी की गेडाम साहेबांनी सांगितलं, संभाजीराव मला काही गोष्टी आहेत, मी लातूरला राहिलोय, लातूरशी माझा जिव्हाळा आहे, मला काही गोष्टी बोलता येत नाहीत, माझाही गाव म्हणजे लातूरशी म्हणजे मराठवाड्याच्या मातीशी जोडलेलाच माझा म्हणजे सोलापूरशी मी जोडलेला आहे, या भागातले प्रश्न मला माहिती आहेत, रोजगाराचा फार मोठा प्रश्न आहे, सरकार असा विचार करत आहे. ही जी मधली बातमी आहे, जर खऱ्या अर्थाने जे सरकारच्या डोक्यामध्ये कल्पना चालली होती की रेल्वे कोच कारखाना देशामध्ये उभा करायचा आहे, त्यावेळेस ते अधिकारी रेल्वे मंत्र्यांकडे होते, त्यांनी जी बातमी ऐकली त्यावेळेस त्यांनी माझ्या कानामध्ये जे मंत्र दिलं की संभाजीराव तुम्ही ह्याच्यासाठी जर प्रयत्न केला, अजून हा कारखाना कुठं करायचा आहे, कोणत्या भागात करायचा आहे, देशाच्या कोणत्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा कोणत्या राज्यात जाणार आहे हे कुणालाच माहित नव्हतं, फक्त ही आयडिया फ्लोट झाली होती. तर हा कारखाना जर तुम्ही प्रयत्न करून मराठवाड्यात आणला, तर लातूरला जर आणला तर मराठवाड्याला न्याय दिल्यासारखं होईल. तर ही कल्पना जर कोणत्या अधिकाऱ्यांनी आयडिया म्हणून दिली असेल तर ते प्रवीण गेडाम म्हणून त्यावेळेस.
म्हणजे पलीकडे जाऊन आपण ज्या भागामध्ये काम करतो त्या भागासाठी आपली बांधिलकी राहायला पाहिजे, त्या लोकांची आपली बांधिलकी राहायला पाहिजे. हा जिव्हाळा त्या अधिकाऱ्यांनी केला. मी त्यांच्याही मनापासून आभार मानतो. देशाच्या पंतप्रधानांचे आभार मानले. पियुष गोयल साहेबांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि योगायोग त्यांच्याकडे हे ज्यावेळेस आयडिया गेली, त्यांनी त्याला मान्यता दिली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मी काल निश्चित जसं सांगितलं की जे स्पर्धा त्यांनी आम्हा मंत्र्यांमध्ये लावली होती आणि त्या स्पर्धा जिंकण्याचं काम लातूरच्या जनतेने केलं आणि त्याचं बक्षीस आणि त्याचं फलित म्हणजे रेल्वे कोच कारखाना.